आत्ताची सर्वात मोठी बातमी, चिंचपाडा येथे मालट्रकची रेल्वे गेटला धडक, वाहतूक ठप्प. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास चिंचपाडा येथे एक मालट्रक क्रमांक TNJ 1154 भरधाव वेगात असताना थेट रेल्वे गेटला धडकल्याने मोठी दुर्घटना घडली. या धडकेमुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 8 वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या ट्रकने रेल्वे गेटला धडक दिल्याने गेटचे मोठे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे घटनेच्या इतक्या वेळानंतरही वाहतूक सुरळीत करण्यासाठी महामार्ग पोलीस किंवा स्थानिक पोलीस प्रशासनाचा कोणताही अधिकारी घटनास्थळी दाखल झालेला नव्हता, अशी माहिती मिळाली आहे. यामुळे नागरिकांनी, वाहन चालकांनी आणि प्रवाशांनी तीव्र रोष व्यक्त केलाय. या अपघातामुळे चिंचपाडा परिसरातील वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम झाला असून प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष घालून वाहतूक सुरळीत करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सम्राट V7 news वरून मुख्य संपादक रसिक गावित, चिंचपाडा.